Murtijapur शहरातील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पाणी टंचाई. पंधरा दिवसातून एकदा येणारे नळ हे नियमित होऊन दोन दिवस आड पाणी मिळणार तरी कधी? वाट पाहून लोक त्रस्त झाले आहे. नूतन नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी शहरवासियांच्या जिव्हाळ्याच्या पाणी पाणी प्रश्नात हात घातला पाहिजे, जेणेकरून वर्षानुवर्ष चालत आलेली पाणी टंचाई व पंधरा दिवसातून एकदा येणारे नळ आता तरी वेळेवर किमान दोन दिवस आड नळ येतील का, अशी चर्चा लोकांमध्ये होत आहे. Murtijapur येथील जलशुद्धीकरण केंद्र आणि शहरात पाणी पुरवठा करणारे काटेपूर्णा धरण यांची पाहणी करून त्यांचा अभ्यास करून जलशुद्धीकरण केंद्राची परिसर स्वच्छ करून तो बंदिस्त करण्याचा आणि तेथील अडचणी दूर करून निर्णय घेण्यात आला पाहिजे. नागरिकांना स्वच्छ आणि उच्च दाबाने पाणी पुरवठा व्हावा यासाठी हा प्रयत्न करावे. सर्व पदाधिकाऱ्यांनी ह्या गंभीर समस्यांच्या कामासाठी ॲक्शन मोडवर यावे, तेव्हाच नागरिक समाधान व्यक्त करतील. गेल्या अनेक वर्षापासून शहरात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी आहेत. नूतन नगराध्यक्ष हर्षलभाऊ साबळे यांनी नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर तातडीने पावले उचलावी. त्यांनी प्रत्येक प्रश्नामधील पाहणी करावी व कायमचाच पाणी प्रश्न मिटवायला पाहिजे अशी आस लोकांना लागली आहे. तत्पूर्वी त्यांनी नगरपालिका, पाणी विभाग व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर यावरील उपाय काढला पाहिजे. नगराध्यक्षांनी जलशुद्धीकरण केंद्र आणि पाण्याच्या टंचाईबाबत माहिती देऊन पाण्याचे कशा पद्धतीने शहरात वितरण होते हेही त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे. स्वच्छ आणि मुबलक पाणी नागरिकांना मिळायला हवे अशी सूचनाही त्यांनी स्पष्टपणे द्यायला पाहिजे. ज्वालादीपकरिता स्वप्नील जामनिक, Murtijapur.